अफजल खानावर शिवाजी महाराजांनी मिळवलेला विजय हा अभूतपूर्व होता. वयाच्या तिसाव्या वर्षी महाराजांची कीर्ती परदेशातही पोहोचली. या बातमीने विजापूरकर सुन्न झाले, मोगल गोंधळले. देश विदेशीच्या पत्रव्यवहारामध्ये महाराजांचा उल्लेख आदराने, भीतीने, असूयेने आणि रागाने होऊ लागला. यापुढील त्यांच्या प्रत्येक हालचालीकडे पोर्तुगीज, डच, इंग्रज, फ्रेंच असे सारेच अगदी बारीक लक्ष ठेवून येताना त्यांच्या कागदपत्रातून कळते. स्वराज्य तर महाराजांच्या पराक्रमाने भारल्यासारखेच झाले होते. महाराजांवर जगदंबेचा वरद हस्त आहे अशी लोकांची खात्री पटली होती. शाहीर अज्ञानदास, परमानंद बखरकारांच्या लेखनातून तत्कालीन जनमानसातील भावनांचे प्रतिबिंब प्रकट होतेच. अफजल खान वधाच्या चौथ्या दिवशी जासूद हरकऱ्यांकरवी अली आदिल शहा आणि बडी साहेबा यांना खबर मिळाली, अफजल खान खासा मारून शिर कापून नेले, कुल लष्कर लुटून फस्त केले. या बातमीने विजापुरात शांतता आणि दुःखाची लाट पसरली. शाही तख्तावर चादर पसरली गेली, नौबती उलट्या करून नगारखाना बंद केला. विजापूर शोकसागरात बुडून गेले. त्याच नंतर साधारण पंधरा दिवसाने सैन्यविरहित व लज्जेने काळे झालेले मुसे खान, फाजल खान आदी वीर विजापूरमध्ये पोहोचले. आदिलशहाने त्यांचे सांत्वन करून अफजल खानाच्या साहसाला शहाणपणाची जोड नसल्याने असे घडले असाही ठपका अफजल खानावर ठेवला. अफजल खानाचा पराभव जुना वाटावा एवढा अफाट पराक्रम महाराज करत होते. त्यांच्या यशाच्या बातम्या ऐकून विजापूरचा शोक ताबडतोब थांबला आणि या शोकाची जागा भीतीने घेतली. असे काय केले होते महाराजांनी या पंधरा दिवसाच्या काळामध्ये? नमस्कार, मी ऋषिकेश हेंद्रे, MahaRhushitrian_Tales या माझ्या यूट्यूब चॅनलवरील माझे शिवराय या शिवचरित्र मालिकेतील पुढच्या भागात तुमचे स्वागत आहे. या भागामध्ये प्रतापगडच्या युद्धानंतर शिवाजी महाराजांनी काय केले याचा आढावा आपण घेणार आहोत. खानाला मारून महाराज प्रतापगडावर आले. महाराजांनी खानाचे मस्तक त्याला पिंजरा केला आणि ते आऊसाहेबांना दाखवण्यासाठी राजगडावर पाठवून दिले. महाराजांनी खानाच्या कलेवराचंही योग्य इतमामाने दफन केले. युद्ध संपले, आता लगेच महाराज प्रतापगडावरून खाली उतरले. जखमी कैदी सैनिकांना भेटी देऊन त्यांनी त्यांना दिलासा केला. आपल्या सैन्यातील जे लोक जखमी झाले होते त्यांच्या जखमाप्रमाणे दोनशे, शंभर, पन्नास, पंचवीस असे होन दिले. मोठमोठ्या धारकऱ्यांनी ज्यांनी पराक्रम गाजवला होता त्यास हत्ती, घोडे, हस्तकडी, कंठमाळा, तुरे, पदके, चौकडे अशा बक्षिशी दिल्या.
पंताजी काका, जीवा महाला, कान्होजी नाईक, कावजी कोंढाळकर, वाघोजी तुपे अशा बऱ्याच निष्ठावंतांना ज्यांनी संकटसमयी महाराजांची साथ दिली होती त्यांना महाराजांनी त्यांचाही महाराजांनी यथोचित गौरव केला. कान्होजी जेध्यांनी युद्धाच्या आधी आणि युद्धाच्या मध्ये सुद्धा महत्वाची भूमिका बजावली होती. त्याच्यासाठी कान्होजींना महाराजांनी राजसभेतील मानाचे पहिले पान दिले. याशिवाय जे युद्धात मारले गेले होते त्यांना महाराजांनी चाकरीत घेतले. ज्यांना पुत्र नव्हते त्यांच्या बायकांना निम्मे वेतन चालू केले. लक्षात घ्या, हीच जगामधली सगळ्यात पहिली विधवा पेन्शन योजना आहे. महाराजांची व्यूहरचना अगदी योजनाबद्ध होती. संभाव्यता लक्षात घेऊन सगळ्या सरदारांना कामगिऱ्या दिल्या होत्या. त्यामुळे खान मारला गेला व जावळीत कोंडलेले त्याचे सर्व सैन्य नेस्तनाबूत झाले. युद्धात मरण किंवा शरणागती एवढाच पर्याय त्यांच्या समोर होता. युद्धात प्रचंड असा विजय मिळाला तरी सुद्धा महाराज विजयोत्सवात रमले नाही. मासाहेब त्यावेळी राजगडावर होत्या. एवढ्या जीवावरच्या संकटातून महाराज बचावले होते, एवढा मोठा पराक्रम केला होता, पण महाराजांना त्यांना भेटायला जायलाही उसंत नव्हते. अगदी दुसऱ्याच दिवशी पहाटे राजे आणि त्यांच्या फौजेने कूच केली. अफजल खानाच्या वधाची बातमी पोचली ना पोचली तोच खुद्द महाराज वाईमध्ये पोचले. वाईकरांनी मोठा आनंद व्यक्त केला. अफजल खानाला मदत म्हणून आधीच आदिलशहाच्या मुलखातील सर्व ठाण्यांमधील आणि गड किल्ल्यांवरील लढाऊ सैन्य खानाच्या फौजेत सामील झाले होते. आणि जेवढे सैन्य शिल्लक होते ते आता शिवाजी वाचणार नाही, खान साहेब शिवाजीला पकडणार किंवा मारणार या खात्रीने गाफील बसले होते. ही वेळ होती विजापूरकरांच्या अंतःकरणात धडकी भरेल एवढा स्वराज्य विस्तार करण्याची, आणि महाराज ही वेळ साधणार होते. चढाईचे धोरण आखून स्वराज्याचा विस्तार करण्यासाठी प्रचंड मोहीम महाराजांनी हातात घेतली. महाराज वाईत आले त्याच दिवशी नेतोजी पालकरांची तुकडी सुद्धा महाराजांच्या सैन्यात सामील झाली. हा दिवस होता अकरा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ. वाईहून महाराजांनी आक्रमक पवित्रा घेतला आणि स्वराज्याचा हा त्रिशूळ विजापूरच्या मुलखात घुसला. खासे महाराज आपल्या फौजेसह कोल्हापूरच्या दिशेने दौडू लागले. त्याचबरोबर नेताजी आपल्या फौजेसह दुसऱ्या मार्गाने कोल्हापूरकडे दौडू लागला. दोरोजी नावाच्या आपल्या सरदाराला आपल्या सैन्यासह महाराजांनी पोलादपूर मार्गे कोकणात उतरवले. प्रथम चंदनवंदन किल्ला काबीज झाला. महाराजांनी आपल्या सैन्यासह तुफानी घोडदौड चालू केली. पाहता पाहता खटाव, मायणी, रामपूर, आष्टी, वडगाव, वेळापूर, औदुंबर, मसूर, कराड, पाली, निराळे, कामेरी, विसापूर, सावे, उरण, कोळे आणि कोल्हापूर ही गावे महाराजांच्या ताब्यात आली.
वाईपासून कोल्हापूरपर्यंत महाराजांना फारसा विरोध कुठे झालाच नाही. कोल्हापूर काबीज केले आणि आता महाराजांची नजर पन्हाळ्यावर वळली. अठ्ठावीस नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ रोजी सोमवारी रात्री पन्हाळा महाराजांच्या हाती आला. महाराज गडावर पोहोचले तेव्हा रात्री साधारण नऊ वाजले होते. महाराजांना गड पाहण्याची एवढी उत्सुकता होती की महाराजांनी संपूर्ण रात्र मशालीच्या उजेडामध्ये पन्हाळगड पाहण्यात घालवले. पन्हाळगड एक विशेष महत्वाचा किल्ला, कारण विजापूरकरांचा एक मध्यवर्ती आणि बळकट असं एक हे केंद्र होतं. पन्हाळगडावरून दीड दिवसाच्या दौडीवर विजापूर होते हे लक्षात घ्यावे लागेल. म्हणजे स्वराज्याच्या सीमा आता विजापूरला खेटायला लागल्या होत्या. अठ्ठावीस नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ म्हणजेच अफजल खान वधाच्या अठरा दिवसातच महाराजांच्या ताब्यात वाईपासून पन्हाळगड पर्यंतचा म्हणजे साधारण एकशे पन्नास मैलाचा मुलूख आला होता. महाराजांची गरुड झेप खरोखरच विस्मयकारी आहे. शिवाजी मरणार किंवा पकडला जाणार या गोड स्वप्नामध्ये रमलेल्या आदिलशाहीच्या ठाणेदारांना आणि किल्लेदारांना हा एक मोठा धक्का होता. अचानक भूताप्रमाणे मराठा सैन्य त्यांच्या दारात हजर झाले आणि त्यांना असे झाले, अरे हे काय शिवाजी आणि मग आमचे खान साहेब, ते तर केव्हाच अल्लाला प्यारे झाले होते. भीतीने लोक लढलेच नाहीत, हत्यारे टाकून शरण आले. एवढी प्रचंड दहशत महाराजांच्या नावाची निर्माण झाली होती. दोरोजी जे कोकणात घुसले होते ते आता राजापूरकडे आगेकूच करत होते. त्याचे प्रमुख कारण म्हणजे अफजल खानाची मालाने भरलेली तीन गलबते दाभोळच्या बंदरामध्ये नांगरून पडली होती. दाभोळचे बंदर आदिलशहाच्या ताब्यात होते. त्याचा सुभेदार होता महमूद शरीफ. दोरोजींनी दाभोळ जिंकले, परंतु मोहम्मद शरीफ मात्र दाभोळहून ती तीन गलबते घेऊन निसटला व राजापुरास आला. दोरोजी दा दाभोळहून राजापुरात जायला निघाले. इकडे मोहम्मद शरीफाने ती तीनही गलबते राजापूरच्या सुभेदार म्हणजेच अब्दुल करीम याच्या ताब्यात दिली. दोरोजींनी राजापूर काबीज केले आणि आपल्या दोनशे लोकांना जैतापूरकडे गलबते ताब्यात घेण्यासाठी पाठवले. मोहम्मद शरीफ आणि अब्दुल करीम यांनी इंग्रजांशी ती गलबते आपली आहेत असे मराठ्यांना सांगावे याच्यासाठी बोलणे लावले. राजापूरला इंग्रजांची वखार असून तिथला प्रमुख अधिकारी हेनरी रेविंग्टन हा होता. हा अतिशय धूर्त आणि रुस्तमे जमान बरोबर मैत्री राखून होता. त्यावेळी रुस्तमे जमान आणि फाजल खान हे एकाच पक्षात होते. गलबते अफजल खानाची होती, फाजल खान त्याचा पुत्र होता. त्यामुळे हेनरी रेविंग्टनने गलबते वाचवण्यासाठी डोके लढवू लागला.
त्याने एक गलबत इंग्रजांचे आहे असे कागद बनवले व तो उरलेली दोन गलबते सुरत किंवा अन्य मोगली बंदरांकडे पळवून नेण्याचा सल्ला सुभेदारांना देऊ लागला. महमूद शरीफ व अब्दुल करीम जहाजावर परतले, परंतु तोपर्यंत जहाजावरील खलासी बिथरले होते. प्राणभयाने आणि शिवाजी महाराजांच्या भीतीने त्यांनी तिथे बंड पुकारले. बिचाऱ्या शरीफ आणि करीमला आता त्याचेच लोक त्यांच्या जहाजावर येऊ देईना. नाईलाजास्तव सुभेदारांना भाड्याचे जहाज घेऊन वेंगुर्ल्याला डचांच्या आसऱ्याला जावे लागले. महाराजांची माणसे किनाऱ्यावर होती. त्यांना हेनरी रेविंग्टन आपण व्यापारी असून आपण कुणाचीच बाजू घेत नाही, हे गलबत आपले आहे असे सांगत होता. असे सांगून तो राजापूरला परतला. दोरोजी त्याच्या पुढचे होते. आपल्या लोकांना फसवून रेविंग्टन राजापूरला आलेला आहे हे पाहून दोरोजींनी रेविंग्टनला आपल्या मुक्कामावर बोलवले. दोरोजींच्या समोर इंग्रजांची मात्रा चालेना. शेवटी त्यांनी आपल्या ताब्यात असलेले एक गलबत दोरोजींच्या ताब्यात द्यायचे कबूल केले व ते सगळे पुन्हा जैतापूरला आले. उरलेली दोन जहाजे खलाशांनी बंदुकीच्या माऱ्यापेक्षा नाम लिहून नांगरली होती. दोरोजींना हा सगळा खेळ इंग्रज खेळत असल्याचे लक्षात आले व त्यांनी इंग्रजांचे काही दलाल व गिफर्ड या अधिकाऱ्याला पकडले. या सगळ्यांना घेऊन ते खारेपाटणाला आले. खारेपाटणच्या किल्ल्यात इंग्रज कैदी कोंडले गेले आणि दोरोजी महाराजांकडे निघून आले. पुढे महाराजांनी इंग्रजांबरोबर भविष्यातील संबंध चांगले ठेवण्याच्या दृष्टीने त्यांची सुटका केली, परंतु याच हेनरी रेविंग्टनने अगदी नजीकच्या भविष्यकाळात महाराजांचा विश्वासघात केला. तो कसा हे आपण पुढे पाहणारच आहोत. महाराजांचा वचक या गलबत प्रकरणामुळे अख्ख्या किनारपट्टीवर दूरवर बसला होता.